मुळव्याध आहेत, घाबरू नका. जीवनशैलीतील बदल तसेच Pathyapathya यांच्याद्वारे मूळव्याधचा त्रास पन्नास टक्केपर्यंत कमी केला जाऊ शकते. हे Pathyapathya काय व ते कसे पाळावे याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर विपिन टोंगळे, Shri-Manmukund-Hospital, अमरावती. सर्वप्रथम पचनशक्ती सुधारणे आवश्यक आहे. मलबद्धता व कडक शौच हे मूळव्याधचे सर्वात मुख्य कारण आहे. त्याला किमान तीन ते चार लिटर स्वच्छ व कोमट पाणी प्या. यामुळे शौच मऊ होण्यास मदत होते. दररोजच्या जेवणात फायबर वाढवावा. ओट्स, ज्वारी नाचणीची भाकरी, गाजर, बीट, काकडी, पपई, केळी, अंजीर यासोबतच एक ते दोन चमचे इसबगोल आपण घेऊ शकतो. हलके आणि कमी तेलकट पदार्थ खा. उकडलेल्या भाजी, डाळ खिचडी, मूग डाळ, सूप हे उत्तम पर्याय आहेत. दररोज तीस मिनिटे चालणे यामुळे पोट साफ राहते, तसेच पेल्विक फ्लोअरचा ब्लड सप्लाय खूप चांगला राहतो. दिवसातून दोन वेळा म्हणजेच सकाळी शौचानंतर तसेच रात्री झोपताना कोमट पाण्यात बसून शेक घ्या. यामुळे गुदद्वाराच्या ठिकाणची सूज तसेच वेदना कमी होण्यास मदत होते. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. शौचाची वेळ निश्चित तथा नियमित ठेवा. तसेच शौच करताना ताण देऊ नका, जोर देऊ नका. मी आपल्याला मूळव्याधविषयीचे अपथ्य म्हणजे जे करायचं नाही त्याची माहिती देणार आहे. रोजचे मसालेदार, तळलेले तसा तिखट पदार्थ टाळा. यामुळे गुदद्वाराच्या ठिकाणी सूज तथा जळजळ निर्माण होऊ शकते. थंड पेये तथा शीतपेये, कोल्ड्रिंक्स हे पचनशक्ती कमी करतात व यामुळे आपल्याला मलबद्धता वाढून मूळव्याध वाढू शकतो. त्यामुळे हे टाळले पाहिजे. जास्त वेळ बसून काम केल्यामुळे मलाशयावरील ताण वाढू शकतो, तसेच मूळव्याध वाढू शकतो. त्यामुळे दर एक तासानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घेऊन पाच मिनिटं चालण्याचा व्यायाम करावा. शौचालयामध्ये बसल्यावर मोबाईलवर स्क्रीनिंग करू नये. यामुळे शौच करण्याचा वेळ अनावश्यकरित्या वाढून मूळव्याधाचा त्रास वाढू शकतो. डीप फ्राईड फास्ट फूड तसेच मैद्याचे वेगवेगळे पदार्थ, पिझ्झा, बर्गर यामुळे मलबद्धता वाढून मूळव्याधचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे ते टाळावे. मद्यपान तथा स्मोकिंग यामुळे पचनशक्ती कमी होते, तसेच रक्ताभिसरण कमी झाल्यामुळे मूळव्याधचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे ते पूर्णपणे टाळलेलेच योग्य. आयुर्वेदातील काही साधे उपाय खूप फायदेशीर आहे, जसे त्रिफळा पावडर कोमट पाण्यासोबत घेणे, तसेच एक ते दोन चम्मच इसबगोल पावडर रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत घेणे. पाला, फळे, लघु आहार यामुळे पचनशक्ती वाढून तसेच मलबद्धता कमी होऊन शौचालयाच्या वेळेस गुदद्वाराच्या ठिकाणी होणारी जळजळ तथा सूज कमी होण्यास फायदा होतो. पथ्यापथ्याचे योग्य प्रकारे पालन केल्यास मुळव्याधची लक्षणे कमी होतात, रक्तस्राव तथा वेदना नियंत्रणात राहतात. जर आपली समस्या वारंवार वाढत असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन लवकरात लवकर तपासणी करून योग्य ते निदान करा व उपचार करून घ्या. हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक, शेअर अँड सेव्ह करून आपल्या परिसरातील व आपल्या परिचयातील योग्य व्यक्तींकडे पाठवा. धन्यवाद. घाबरू नका, संकोच करू नका. लवकर निदान म्हणजेच संपूर्ण उपचार.